नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपल्या जीवनात असे क्षण येतात जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं. तुमचं आरोग्य, तुमचं सुख, तुमची मनःशांती सर्व काही अंधारमय, नैराश्यमय होतं. अशा वेळी तुम्हाला असा कोणीतरी हवा असतो जो तुम्हाला आधार देईल, तुमचं जगणं सुकर करेल आणि तुमच्या समस्यांवर कायमचा उपाय सापडेल. आज आम्ही अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी या सगळ्या संकटातून मार्ग काढला आहे. प्रेक्षक हो, प्रमोद मधुकर गोरक्ष, मुक्काम पोस्ट राहता, जिल्हा अहमदनगर. वडिलांवर वारकरी संप्रदायाचा प्रचंड प्रभाव असल्यामुळे पंढरपूरची वारी, शिर्डीला पायी चालत जाणे आणि कीर्तन हे त्यांच्या घराण्याचे नियमित कर्मकांड ठरलेले होते. पण या साधनेतून त्यांना काय मिळाले? त्यांच्या समस्या दूर झाल्या का? नाही, उलट त्यांचे जीवन अधिकच कठीण झाले. प्रेक्षका हो, पुढे काय घडलं? त्यांच्या जीवनाला दिशा कशी मिळाली? संत रामपालजी महाराजांच्या सत्संगांमधून त्यांना काय सापडलं? त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक संकटांवर मात करताना त्यांनी कोणते चमत्कार अनुभवले? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संत रामपालजी महाराजांच्या दयेने आत्महत्येच्या विचारांमधून बाहेर येऊन व कोरोनावर मात करून त्यांचे आयुष्य संपूर्णपणे कसे बदलले? प्रेक्षक हो, चला ऐकूया संत रामपालजी महाराजांच्या कृपेने झालेल्या आश्चर्यकारक बदलांची प्रेरणादायक कथा प्रमोदजींच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रमोद मधुकर गोरक्ष.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट तालुका राहता, लोकरुचीनगर राहता, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी फळ विक्रीचा व्यवसाय करतोय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
23 ऑगस्ट 2019 साली मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
वडील पहिल्यापासून वारकरी संप्रदायात असल्यामुळे साहजिकच पंढरपूरला जाणं, आषाढी एकादशीला जाणं, उपास धरणं, त्याच्यानंतर गणपती बसवणं, त्यानंतर आमच्या शेजारी शिर्डी हे गाव आहे, तिथं पायी चालत जाणं आणि उपास धरणं, त्याच्यानंतर दांडिया खेळणं, हा सगळा प्रकार गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही हे करत होतो, आमची फॅमिली आणि आम्ही सर्वजण.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण सुरुवातीला जे आपले वडील आहेत ते वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते आणि त्यांच्या पदावर आपण पाऊल ठेवूनच वारकरी संप्रदायाची आपण भक्ती साधना करत होतात, जसे की पंढरपूरला जाणे, वारीला जाणे, तीर्थाला जाणे, व्रतवैकल्य करणे, उपास तापास करणे आणि कीर्तनाचा लाभ घेणे, या सर्व आपण भक्ती साधना करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज यांच्याबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या भक्ती साधनेत कसे आलात?
माझे एक मित्र शेजारी राहत होते, ते मला संत रामपालजी महाराजांची ज्यांनी नामदीक्षा घेतली आहे आणि त्यांना काय काय लाभ झाला आहे नामदीक्षा केल्यानंतर, तर त्याचे अनुभवाचे जे व्हिडिओ आहेत ते मला ते यूट्यूबवर पाठवत होते आणि ते व्हिडिओ बघून मी प्रेरित झालो आणि प्रेरित होऊन मी त्यांना फोन केला की ह्या नेमका काय प्रकार आहे. तर ते म्हणे मला पण जास्त माहिती नाही, तर याचं डिटेल आपल्याला समजून घेण्यासाठी आपल्याला अहमदनगरला आपल्याला जावे लागेल. मग ठरल्याप्रमाणे आम्ही गुरुवारच्या दिवशी 23 तारखेला नगरला गेलो. नगरला गेल्यानंतर हे सगळं संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे ते सगळं समजावून घेतलं. समजावून घेतल्यानंतर नामदीक्षा घेतली आणि नामदीक्षा घेतल्यानंतर ज्यावेळेस घरी आलो मी, घरी आल्यानंतर गुरुजींचे ज्यावेळेस सत्संग मी बघायला लागलो, सत्संग बघितल्यानंतर असं ज्ञान आत्तापर्यंत मला कधीही बघायला भेटलं नव्हतं आणि असं ज्ञान मिळालं की ते शेवटच्या टोकाचं ज्ञान मला मिळालं आणि शेवटचं टोकाचं ज्ञान मिळाल्यामुळं मला त्याचा असा आत्मा आतून गदगद करायचा. रात्री 3-4 वाजेपर्यंत मी सत्संग बघायचो. सत्संगाची एवढी गोडी लागली, त्या ज्ञानाची एवढी गोडी लागली, कारण हे ज्ञान इतकं अपरंपार होतं की त्या ज्ञानाला जोडच नव्हती. कारण असं ज्ञान हे शक्यच नव्हतं, परमेश्वराच्याच मुखातून हे ज्ञान येणार होतं आणि ते परमेश्वरच ज्ञान देणार होते याची पूर्ण खात्री झाली. आणि तन्मन धनाने मी या भक्तीमध्ये इतका दृढ झालो मी की मी माझे सगळं भान अर्पून गेलो. अशा पद्धतीने मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा मी घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांचे जे काही अनुयायी आहेत, त्यांचे जे अनुभव आहेत, हे सर्वप्रथम आपण त्या अनुभवाचं आपण श्रवण केलं. त्या अनुभवातून आपल्याला असं वाटलं की आपल्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर काहीतरी आपल्यासुद्धा आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल होईल आणि आपण त्या ज्ञानाला आपण शरण जाऊन शेवटी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला त्यापासून काय काय अनुभव आलेत किंवा आपल्यामध्ये व आपल्या परिवारामध्ये या सद्भक्तीमुळे काय काय बदल आढळले?
सर्वात मला सगळ्यात जास्त मोठा बेनिफिट म्हणजे की आध्यात्मिक मला ज्ञान कळालं की सतभक्ती ही कशी केली पाहिजे, शास्त्रानुसार भक्ती ही कशी केली पाहिजे, शास्त्राचं प्रमाण कसं पाहिजे भक्तीला, आणि शास्त्रानुसार जर भक्ती केली तर आपल्याला काय फायदे होतील आणि शास्त्राविरुद्ध जर भक्ती केली तर आपल्याला काय तोटा होईल, हे संत रामपालजी महाराजांच्या सत्संगातून मला इतकं प्रभावी कळलं. ते प्रभावी कळल्यामुळं मी इतका प्रेरित झालो मी त्या भक्तीमुळे की ही भक्ती आता ही शेवटच्या श्वासापर्यंत मला करायची आहे. हा मला सगळ्यात मोठा पहिला आध्यात्मिक लाभ झाला की मला मोक्षप्राप्तीचा, खरा मोक्षप्राप्तीचा रस्ता मला संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेतून आणि हा पहिला बेनिफिट मला त्यांच्या ह्याच्यातून झाला.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
माझा 32 ते 35 वर्षाचा मला एक पोटाचा त्रास होता. त्यासाठी मी अनेक वेळा इंडोस्कोपी केली. नाशिकला ओकाड हॉस्पिटलमध्ये डॉक्टर हुसेन बोहरी नावाचे एक डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून पण मी त्याची ट्रीटमेंट घेतली. कोपरगावला फडके हॉस्पिटलमध्ये पण मी इंडोस्कोपी केली, त्यांची ट्रीटमेंट घेतली. अनेक डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊनही माझ्या पोटाला कुठलाही फरक पडत नव्हता. जोपर्यंत मी गोळ्या औषधं घेत होतो तोपर्यंत मला लॅट्रिन साफ होत होती. गोळ्या औषधं बंद झाल्यानंतर माझा जो पूर्ववत प्रॉब्लेम आहे तो मला परत स्टार्ट व्हायचा. पण ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि मी सदमंत्र जपायला लागलो, त्या दिवसापासून मला माझ्या पोटाचा त्रास हळूहळू हळू हा कमी होत गेला आणि आज तो माझा पोटाचा त्रास 100% बरा झालेला आहे. हा मला दुसरा फायदा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा केल्यानंतर झाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण बऱ्याच वर्षापासून पोटाच्या आजाराने त्रस्त होतात आणि त्यासाठी आपण विविध डॉक्टरांची आपण ट्रीटमेंट घेतली, त्यांच्याकडनं आपण ट्रीटमेंट घेऊनसुद्धा आपल्याला कुठल्या प्रकारचा आराम भेटत नव्हता. परंतु ज्यावेळेस आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि संत रामपालजी महाराजांचा जो गुरुमंत्र आहे त्या गुरुमंत्राचा जाप केला, त्यानंतर आपल्याला जो आपली जी पीडा होती, ज्या रोगाने आपण त्रस्त होतात, तो पूर्णपणे त्यातून आपण बाहेर आलात, तो पूर्णपणे आपला त्रास दूर झाला. तर हा एक आपल्याला शारीरिक लाभ संत रामपालजी महाराजांच्या मार्गात झाला. मला आणखीन विचारायचं आहे की हे जे काही शारीरिक सुख आपल्याला भेटलंच आहे, त्याचप्रमाणे आणखीन काही लाभ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला पाहावयास मिळाले का?
मला तिसरा लाभ जो झाला संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेतून तो म्हणजे की माझा जीव वाचला गेला. आता जीव अशा प्रकारे वाचला गेला माझा की मी 2017 साली मी एका कंपनीची मार्केटिंग करत होतो. ती मार्केटिंग करत असताना माझ्यावर 17 लाखाचं कर्ज झालं होतं आणि 17 लाखाचं कर्ज झालं ते माझ्यावर तर झालंच होतं, परंतु लोकांची पण माझ्यावर लॅबिलिटी म्हणजे जबाबदारी माझ्यावर आली होती. आणि लोकांचे मला इतके फोन यायचे की काय झालं त्या कंपनीचं, मला कधी पैसे मिळणार आहे, असं झालं तर झालं. खूप मला मानसिक त्रास झाला आणि तो मानसिक त्रास झाल्यामुळं मी आत्महत्येला प्रवृत्त झालो होतो. आत्महत्येला प्रवृत्त झाल्यामुळं मला असं वाटायचं की हे जीवन आता संपून टाकावं मला. परंतु रामपालजी महाराजांच्या, संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेमुळं मला इतका मोठा आधार मिळाला की माझ्या पाठीमागं कोणीतरी एक खंबीर कोणीतरी उभा आहे आणि मला माझे विचार ते माझ्या डोक्यातून कधी गेले आणि त्या लोकांचे येणारे फोन हे कधी बंद झाले हे मला कळालंसुद्धा नाही. हा मला तिसरा आध्यात्मिक लाभ संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा केल्यानंतर झाला. त्याच्यानंतर अजून एक मला लाभ सांगा वाटतोय तुम्हाला की मी आणि माझी आई, तिचं वय आता साधारणतः 75 ते 76 वर्ष वय आहे तिचं. आम्ही एकदा गावी आमच्या शेतीकडे चाललो होतो आणि पाऊस खूप झालेला होता आणि ज्यावेळेस मी मोटरसायकलवर बसून आईला घेऊन चाललो होतो तर मोटरसायकल एका उंच टेकाडावर अशी चढाला गाडी लागली आणि चढायला गाडी लागल्यानंतर गाडी रिटर्न यायला लागली. गाडी जशी रिटर्न यायला लागली तसं मला वाटलं की आता आईला एक तर काहीतरी होणार किंवा आता आपल्याला तरी काहीतरी होणार. परंतु संत रामपालजी महाराजांनी त्यावेळेस अशी कृपा केली की जी गाडी रिटर्न येत होती ती हळूच एका बांधावर जाऊन अशी अलगद पडली आणि माझा मोबाईल जो होता तो पण पलीकडे जाऊन पडला, तोही पाण्यात पडू नाही दिला गुरुजींनी, म्हणजे संत रामपालजी महाराजांनी. आणि आईलाही कुठल्याच प्रकारची इजा झाली नाही आणि मलाही काही इजा झाला नाही. असा मला हा चौथा अतिशय महत्त्वाचा लाभ झाला तो. 2020 साली म्हणजे 18/11/2020 साली मला कोरोनाची लागण झाली होती आणि 9 दिवस माझ्या अंगात ताप मावत नव्हता. मग मी शिर्डीच्या साईबाबा हॉस्पिटलमध्ये कोरोना सेंटरमध्ये मी ॲडमिट झालो. तिथेही माझा ताप उतरत नव्हता. मग मी गुरुजींना तिथून प्रार्थना केली की गुरुजी असा असा त्रास आहे की मला ह्याच्यातून तुम्ही काहीतरी करून मला वाचवा याच्यातून, कारण आता माझा ताप काही उतरत नाही आहे. तर जशी मी गुरुजींना प्रार्थना केली तसे तसे माझ्या ट्रीटमेंटचे जे मार्ग आहे ते हळूहळू मोकळे होत गेले आणि जसे जसे मार्ग मोकळे होत गेले तसे तसे मला ट्रीटमेंटचा फरक पडत गेला आणि संगमनेरमध्ये मग मला ॲडमिट करण्यात आलं आणि अगदी तुटपुंज्या पैशामध्ये, जसे की लोकांना 2 लाख 1.5 लाख रुपये लागतात, तर माझा आजार हा फक्त 46,000 रुपयामध्ये मी कोरोना बरावून आलो. कोरोना सेंटरमध्ये माझी मिसेस आणि मुलगा हा दोघंही त्या आजारातून वाचले गेले. तर ही खूप मोठी माझ्यावर संत रामपालजी महाराजांनी कृपा केली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला असंख्य असे लाभ प्राप्त झालेत. जे काही शारीरिक व्याधी, जी पीडा आपल्याला होती त्या सर्वपणे दूर झाल्यात. त्याचप्रमाणे बऱ्याचशा अशा अपघातातून संत रामपालजी महाराजांनी आपल्याला व आपल्या आईला वाचवलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो करोना काळ आज चालू आहे, त्या करोनासारख्या भयंकर राक्षसाच्या तावडीतून सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीतून आज आपण सुखरूप बाहेर आलेला आहात. आपला परिवार आज संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीच्या कवचामुळे या कोरोनावर आपण मात केली आणि आज आपण सुदृढ आयुष्य जगत आहात. तर ह्या अनुषंगाने आपण आपले जे मित्रपरिवार आहे, त्याचप्रमाणे जे आपले नातलग आहे, आप्तेष्ट आहे आणि जो भगत समाज, जो श्रद्धाळू वर्ग आज आपल्याला TV चॅनलच्या माध्यमातून आज प्रत्यक्षात बघत आहेत, त्या सर्वांना आपण काय संदेश द्याल?
मी संदेश देण्याच्या तर मी लायकीचा नाही आहे. मी फक्त त्यांना एक विनंती करू शकतो की पूर्ण परमेश्वर ह्या धर्तीवर अवतरलेले आहे आणि ते संत रामपालजी महाराजांच्या स्वरूपात अवतरले आहे. यांना तुम्ही आजमावून बघा, यांचं तुम्ही ज्ञान समजावून घ्या. हे ज्ञान शास्त्राप्रमाणित ज्ञान आहे आणि हे ज्ञान समजून घेतल्यानंतर तुमची पण जशी मला पीडा झालेली तशी तुमची त्यातून मुक्तता होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की व्यसन जे आहे व्यसन पण आपलं इथं सुटू शकतं, कारण व्यसनावर पण इथं गुरुजींनी खूप, संत रामपालजी महाराजांनी खूप मोठ्या प्रमाणात मात केलेली आहे. व्यसनमुक्तीचा खूप मोठा विडा गुरुजींनी विचारलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नामदीक्षा घेऊन आणि स्वतःचं जनकल्याण करा आणि कुटुंबाचंही जनकल्याण करा, एवढंच मी सांगू शकतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराज आज एक व्यसनमुक्त समाज निर्माण करत आहेत, या गोष्टीचा आपण उल्लेख केला आहे, तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्यापूर्वी आपण कुठल्या प्रकारचं व्यसन करत होतात का?
हो, मी गुटखा खात होतो. तर हा गुटखा कधी सुटायचा कधी चालू व्हायचा, परंतु संत रामपालजी महाराजांची ज्यावेळेस मी नामदीक्षा घेतली तर आज एखादा जर गुटखा खात असेल किंवा सिगारेट पित असेल तर त्याचा वासही मला सहन होत नाही, आणि एखादा जर गुटखा खाणार देत असेल तर मी त्याच्यापासून बराच दूर जातो आणि हा गुटखा माझा आयुष्यात कधीच सुटू शकत नव्हता. तर ते व्यसन मला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर हा खूप महत्त्वाचा बेनिफिट मला इथं झालेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमध्ये आल्यानंतर मानव समाजाला बरेचसे लाभ प्राप्त होतात, शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि मुख्यतः आध्यात्मिक लाभसुद्धा प्रत्येक व्यक्तीला जो संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारतो त्या व्यक्तीला हे लाभ प्राप्त होतात. तर ह्या अनुषंगाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
स्क्रीनवर तुम्ही आज जो माझा इंटरव्ह्यू बघत आहात तर स्क्रीनवर काही नंबर येत आहे, तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आज संत रामपालजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतभर नामदान केंद्र सुरू केलेले आहे, यांच्याशी तुम्ही संपर्क साधून तुम्ही संत रामपालजी महाराजांची ही नामदीक्षा विनामूल्य तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी कुठलेही चार्जेस लागत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट आहे आपल्या संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्याचा, की इथं चार्जेस कुठले लागत, ही निःशुल्क सेवा आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.